Maharashtra तल्या जनतेसह तमाम प्रमुख राजकीय पक्ष, विचारवंत, बुद्धिवंत आणि कॉमन पब्लिक EVM वर शंका व्यक्त करत असताना EVMच योग्य आहे असा निकाल दिला जातो. हा टायमिंग हा केवळ योगायोग नाहीये, हा पूर्णतः केंद्र सरकारच्या बाजून असलेल्या सर्वोच्च न्यायालयाला कसं मॅनेज झालेलं आहे सर्वोच्च न्यायालय केंद्र सरकारला ते दर्शवतं. सुप्रीम कोर्टाचं जे एकूण वर्तन आहे हे नेहमीही केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाला पूरक असलेलं, खास करून त्यांचं टायमिंग अतिशय पूरक असलेलं आम्ही पाहिलेलं आहे. निवडणूक अधिकारी त्याच्यावर शंका व्यक्त करतो की ज्या पद्धतीच्या EVM आम्हाला भेटल्या मतमोजणीच्या वेळेला तुटलेल्या होत्या, सील नव्हतं त्याला, जेव्हा की लोकसभेत त्यांना काँग्रेसला 1 लाखाच्या वर मतदान झालंय आणि इकडे मात्र 60-70 हजाराच्या दरम्यानच्या मतदान झालं. हा इतका फरक कसा का होऊ शकतो?
नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत पुढारीचे राजकीय संपादक Pramod Chunchuwar जोडले गेलेले आहेत. आजच्या चर्चेचा एक मुख्य मुद्दा म्हणजे EVMवर आता राजकीय पक्षांनी, खास करून विरोधी पक्षाच्या नेत्यांनी शंकेला सुरुवात केलेली आहे आणि शंका व्यक्त केली आहे. आणि यात Raj Thackeray ंची सोबत ही भाजपसोबत होती, पण त्यांच्या बैठकीतच EVM संदर्भात अनेक तक्रारी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, उमेदवारांनी केल्या. Sharad पवारांनी सुद्धा थेट EVMवर शंका व्यक्त केली नसेल किंवा आरोप केला नसेल तरी सुद्धा आडून आडून त्यांनी आरोप केले. जितेंद्र आव्हाडांनी केलेच आहे, संजय राऊतांनी त्याचा उल्लेख केला, रोहित पवार यांनी केला आणि त्या विरोधी पक्षांमध्ये हा सूर उमटू लागलेला आहे. नेमकं असं होऊ शकतं का, आपण पाहूया. पण सुरुवातीला सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन होतं आणि त्यावर सुनावणी झाली आणि त्यांनी ती पिटिशन नाकारलेली आहे, डिसमिस केलेली आहे.
नाही, मला असं वाटतं की आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचं जे एकूण वर्तन आहे हे नेहमीही केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाला पूरक असलेलं, खास करून त्यांचं टायमिंग अतिशय पूरक असलेलं आम्ही पाहिलेलं आहे. आपण Maharashtra सरकारच्या स्थापनेबद्दल जे काही याचिका झाल्या होत्या त्याची अखेरपर्यंत शेवटी सुनावणी झाली नाही. चंद्रचूड निवृत्त झाले, Maharashtra तले निकाल लागले, पण खरी राष्ट्रवादी कोणती, खोटी राष्ट्रवादी कोणती, पक्ष फोडणे बरोबर होतं का, अशा पद्धतीने 40 आमदारांना घेऊन जाणे बरोबर होतं का, आणि निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि घड्याळ एका भाजपसोबत गेलेल्या गटाला देणे हा निर्णय बरोबर होता का, या सगळ्या याचिका अद्यापही निकालाच्या प्रतीक्षेत राहिल्या. परंतु Supreme Court त्यावर मात्र निकाल देऊ शकलेला नाही. मात्र ज्या क्षणी Maharashtra त निकाल लागला आणि Maharashtra तल्या जनतेसह तमाम प्रमुख राजकीय पक्ष, विचारवंत, बुद्धिवंत आणि कॉमन पब्लिक EVM वर शंका व्यक्त करत असताना अचानक कधीतरी टाकलेली एक याचिका असावी, ती सुनावणीला येते आणि बरोबर Maharashtra चा निकाल लागल्याबरोबर मतपत्रिकेवर मागणी करण्याची मागणी फेटाळली जाते आणि EVMच योग्य आहे असा निकाल दिला जातो. हा टायमिंग हा केवळ योगायोग नाहीये, हा पूर्णतः केंद्र सरकारच्या बाजून असलेल्या सर्वोच्च न्यायालयाला कसं मॅनेज झालेलं आहे सर्वोच्च न्यायालय केंद्र सरकारला ते दर्शवतं. दुसरा भाग मनोज असा आहे की पहिल्यांदाच असा मी बघतोय की एखाद्या राजकीय केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि त्याचं माहिती खात्यातर्फे प्रसिद्धी केली जात आहे. अगदी ट्विटरवर आपण माहिती आणि जनसंपर्क खात्यातर्फे त्याचं ट्विट केलं गेलं आहे आणि त्या निकालाची डिटेल बातमी दिल्या गेलेली आहे. असं पहिल्यांदा झालं की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची बातमी ट्विटरवरून दिल्या गेली आहे. सर्वोच्च न्यायालय माहिती खातं नेहमी सरकारच्या निर्णयांची माहिती देत असते, यावेळेस मात्र त्यांनी, आणि ते पण Maharashtra सरकारशी संबंधित हा निर्णय नाहीये, हा जनरल निर्णय आहे, पण माहिती ज्या पद्धतीने भाजप आणि केंद्रातले भाजपचे सत्ताधारी मतपत्रिकेच्या विरुद्ध आणि EVMच्या बाजूने निर्णय आग्रही भूमिका घेत आहे, त्यावरून शंका निर्माण व्हायला वाव आहे.
हा, दुसरी एक याला जोडून की DGIPनी पहिल्यांदाच मतदानाचे आकडे सुद्धा त्यांच्या DI या ग्रुपमधून प्रसारित केले होते.
नाही, आता थोडंसं त्याबद्दल मला काय आक्षेप माझा तरी नाहीये, कारण माहिती खातं मी हा आश्चर्य व्यक्त केलं होतं.
नाही, यावर आक्षेप एका दिल्लीतल्या पत्रकारांनी व्यक्त केला होता, आश्चर्य व्यक्त केलं.
मी राजू परुळेकरांचा पण त्या संदर्भात एक ट्विट वाचलेला आहे, दिल्लीतल्या पत्रकाराचा भले वाचलं नसेल, पण माझा त्याबद्दल आक्षेप नाहीये, कारण माहिती जनसंपर्क खातं हे Maharashtra सरकारचं आहे आणि निवडणूक आयोगाची स्वतःची काही यंत्रणा नसते, ती सगळी सरकारी यंत्रणाच वापरत असते, फक्त ती त्यांच्या नियंत्रणात असते.
बरोबर, अगदी ठीक. आता शरद पवारांनी निकालाचं जे काही विश्लेषण केलं ते अत्यंत सर्वात उशिरा केलं महाविकास आघाडीच्या नेत्यांपैकी, आणि पवारांनी थेट EVM वर आरोप केला नसला आणि यापूर्वी सुद्धा EVM बाबत त्यांनी कुठलीही शंका व्यक्त केली नसली तरी सुद्धा यावेळी मात्र त्यांचा सूर तसाच आहे.
नाही, पवारांनी खरं तर फार मार्मिक शब्दामध्ये EVM वर शंका व्यक्त केली आहे, फक्त ते प्रत्यक्ष न करता अप्रत्यक्षपणे केलेली आहे. म्हणजे शहाण्याला शब्दांचा मार, तशी पवारांची प्रतिक्रिया आहे. पवारांनी काय म्हटलं? पवारांनी असं म्हटलं की छोटे राज्य विरोधकांना आणि जिथं सत्तेचे लाभ मिळतात असे राज्य सत्ताधाऱ्यांना, अशा ही एक मोठी गंमत आहे, असे Sharad Pawar कराडमध्ये बोलले. आणि याच्यातच स्पष्ट आहे की जर छोटे राज्य विरोधकांना आणि मोठे राज्य सत्ताधाऱ्यांना हे कोण देत आहे? EVMच्या थ्रू दिलं जात आहे हे सगळं मॅनेजमेंट. आपण Maharashtra मध्ये ज्या पद्धतीचं इलेक्शन मॅनेजमेंट झालेलं आहे याच्यावर आज विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमधलेही काही लोक प्रश्न निर्माण करतायत. म्हणजे मी एक मध्यंतरी 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बघितला की निवडणूक अधिकारी त्याच्यावर शंका व्यक्त करतो की ज्या पद्धतीच्या EVM आम्हाला भेटल्या मतमोजणीच्या वेळेला तुटलेल्या होत्या, सील नव्हतं त्याला. हा पहिला प्रश्न होता. दुसरा, आपण जर काही उदाहरणं बघितली असतील, भोकरचं उदाहरण आपण बघितलं तर भोकरमध्ये लोकसभेमध्ये मतदान जे झालं आणि
ती आकडेवारी आपल्याला गुरबीर सिंगचे एक ट्विट आहे, ते आहे तुमच्याकडे, म्हणजे ते आज खूप व्हायरल होत आहे.
हो
तर नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि तिथल्या
मला एक रफली ती फिगर माहीत आहे की साधारणतः लोकसभेमध्ये 11,72,000 मतदान झालेलं आहे भोकरच्या लोकसभे, सॉरी नांदेडच्या लोकसभेमध्ये. त्या लोकसभेमध्ये ज्या 6 विधानसभा येतात त्या 6 विधानसभातल्या मतांची जर बेरीज केली तर ती मात्र 10,09,000 आहे. म्हणजे तर साधारणतः आपण बघायला गेलं तर 1 लाखाहून कमी मतं हे विधानसभेत पडले आहे. असं कसं होऊ शकतं? जो माणूस लोकसभेला मतदानाला गेला त्याच्या बाजूलाच ठेवलेली पेटी होती किंवा EVMची मशीन होती, त्याने त्यालाही मतदान केलेलं आहे आणि त्या मात्र लोकसभेचे मतं जास्त होतात आणि विधानसभेचे मतं कमी होतात. लोकसभेच्या मतामध्ये आणि भोकरमध्ये आपण जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये जे उदाहरण दिलं होतं तर विधानसभेत झालेलं मतदान काँग्रेसला हे भोकरमध्ये हे जवळपास 40 ते 50 हजारांनी कमी आहे.
जेव्हा की लोकसभेत त्यांना काँग्रेसला 1 लाखाच्या वर मतदान झालंय आणि इकडे मात्र 60-70 हजाराच्या दरम्यानच्या मतदान झालं. हा इतका फरक कसा का होऊ शकतो, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
Raj Thackeray यांचे दहिसरमधले उमेदवार होते आणि त्यांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर EVM संदर्भामध्ये आणखी वेगाने चर्चा सुरू झाली.
जी जी
Raj Thackeray यांच्या पक्षाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सुद्धा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शंका उपस्थित केली. आणखी एक दोन मुद्दे होते, पण आता आपण EVM बाबत चर्चा करतो. तर Raj Thackeray यांनी अविश्वसनीय इतकीच प्रतिक्रिया दिलेली आहे.
मला वाटतं की शरद पवारांसारखेच त्यांनी पण मार्मिक शब्दामध्येच EVM वर अविश्वसनीय म्हणजे काय, या निकालावर आमचा विश्वास नाही म्हणजेच आम्ही हा निकाल मान्य करत नाही, या निकालाबद्दल आम्हाला शंका आहे त्यात आणि याच्यात काहीतरी घोळ आहे असं सांगण्याचा प्रयत्न Raj Thackeray केलाय. ते एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना पुराव्याशिवाय ते काही बोलू शकत नाही. पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा कराडच्या पराभवानंतर तीच प्रतिक्रिया व्यक्त केली की मी पुराव्याशिवाय काही बोलणार नाही. ही जरी वस्तुस्थिती असेल तरी मनोज, आपण एक कन्नडचं उदाहरण घेऊया. ते इथे खूप व्हायरल झालेलं आहे, तुम्ही पण पाहिलं असेल.
संजना जाधव वर्सेस हर्षवर्धन जाधव.
संजना जाधव रावसाहेब दानवेंच्या कन्या आहेत, त्यांच्यावरचे त्यांचेच पती हर्षवर्धन जाधव उभे होते आणि त्याच्यामध्ये कन्नडमध्ये बहुधा तळघर की तळेघर नावाचं एक गाव आहे, त्याच्यामध्ये जितक्या मतदारांनी मतदान केलं त्याच्यापेक्षा जास्त मतदान प्रत्यक्ष नोंदल्या गेलेलं आहे जर टोटलमध्ये. आणि आता मी तो ट्विट मला शोधावा लागेल, परंतु असंच उदाहरण आपल्याला धुळे ग्रामीणमध्ये झालेलं आहे. कुणाल पाटील जे आहे त्यांचं जे गाव आहे त्या एका गावामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर मतदान झालंय, पण त्या गावामध्ये मतपेटीमध्ये मात्र काँग्रेसला 0 मतदान दिसतंय आणि त्यामुळे त्या गावातले लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, ते आंदोलन करतायत. काल तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला, आपण टीव्ही चॅनलवर पण ती बातमी पाहिली असेल. आपण दहिसरच्या उदाहरण घ्या मनसेच्या उमेदवाराचं, की त्याचं मत त्याला मिळालं की नाही याच्याबद्दल शंका आहे, त्याच्या घरात 4 वोट आहे, त्याला 2 मतं मिळालेले आहे, हे कसं होऊ शकतं? अशाच प्रकारे नाशिक जिल्ह्यात पण झालेलं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये हा जो निकाल आहे हा राज्यातल्या जनतेला हादरवणारा आहे, कारण ग्राउंड रियालिटी पत्रकार म्हणून तुम्ही फिरलात, पत्रकार म्हणून आम्ही फिरतोय, किंवा राजकीय पक्ष आपल्याला जर आठवत असेल तर महायुती सुद्धा 170च्या वर जागा मिळेल असा दावा महायुतीतर्फे कधी करण्यात आला नाही. आणि जेव्हा राजकीय पक्ष 170चा दावा करत असतात तेव्हा ऍक्च्युअली त्यांना 130 ते 40 मिळेल अशी शंका असते.
भाजपचा दावाही हा 95 ते 110 इतकाच होता.
हा,
आता मला एक सांगा, सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे, म्हणजे लाईव्ह वार जे एक अत्यंत प्रसिद्ध ट्विटर हँडलवरती ही सगळी माहिती आली, चंद्रबाबू नायडू हरले तर ते EVM वर दोष देणार, जगनमोहन रेड्डीचं सरकार आलं होतं.
हो हो हो,
आता जगनमोहन रेड्डीचं सरकार हरलं तर चंद्रबाबूंचं सरकार तिथे आलेलं आहे, सत्ता आली. मग जेव्हा तुमची सत्ता येते तेव्हा तुम्ही त्यावरती काही शंका व्यक्त करत नाही आणि जेव्हा तुम्ही हरता तेव्हा शंका व्यक्त केली जाते, असं कसं, असा प्रश्न सुप्रीम कोर्टानं विचारलेला आहे.
नाही, मुळात काय आहे की मी सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाच्याच भाषेत सांगू इच्छितो.
ही एक बाजू आहे.
की न्यायाचं एक तत्व आहे की justice should not only be given, justice should not only be given, it should be also seen as been given. म्हणजे तुम्ही केवळ न्याय केला आहे, न्याय करणं हे तुमचं काम नाही, न्याय निष्पक्षपणे होत आहे हे दिसणं, हे दाखवून देणं ही सुद्धा जबाबदारी आहे. लोकशाही म्हणजे काय? सोप्या भाषेत आपण लोकशाहीमध्ये कोणतीही निवडणूक झाली तर पहिली गोष्ट काय होते, जी सरकार स्थापन होते त्याला विश्वासदर्शक ठराव जिंकावा लागतो. म्हणजे बहुमताच्या आमदारांचा, बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा मला आहे हे त्याला दाखवून द्यावं लागते. आता आमदार कोणाचे लोकप्रतिनिधी आहे? तर ते लोकांचे लोकप्रतिनिधी आहे. जेव्हा आमदारांचा पाठिंबा मला आहे याचा अर्थ त्या राज्यातल्या, त्या देशातल्या बहुसंख्य लोकांचा मला पाठिंबा आहे म्हणून मी सरकार बनवत आहे असं त्याचा अर्थ होतो. याचा अर्थ लोकशाहीची संपूर्ण प्रोसेस एका ट्रस्टवर आधारित आहे, म्हणून ट्रस्ट वोट टाकला जातो, कॉन्फिडन्स वोट टाकला जातो. जर विश्वासच नसेल एखाद्या प्रक्रियेवर लोकांचा तर ती प्रक्रिया निष्पक्ष कशी राहू शकते, ती प्रक्रिया निर्भेळ कशी राहू शकते? त्यामुळे जर लोकांचा लोकशाहीच्या या मतदानाच्या EVMच्या पद्धतीवरच विश्वास नसेल तर कोणता पक्ष जिंकला याला काही महत्व नाही. म्हणून तर तुम्ही लोकशाहीच्या तुम्ही एकीकडे लोकांचा विश्वास वाढवण्याचा प्रयत्न करताय, मतदान वाढवण्याचा प्रयत्न करतायत, पण आपण दिलेलं मतदान आपण ज्याला देतोय त्याला न देता दुसऱ्याला दिलं जात आहे, याच्यात मतदानात हेराफेरी होत आहे, अशी भावना जर या राज्यातल्या देशातल्या लोकांमध्ये निर्माण झाली तर उद्या लोक मतदानाकडे फिरकणार नाही आणि लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास उडून जाईल. हा लोकशाहीवरचा विश्वास जर टिकवायचा असेल तर Supreme Court ने असे फालतू युक्तिवाद देण्यापेक्षा मतपत्रिकेवर मतदान करण्याचा जो मागणी आहे त्या मागणीवर त्यांनी पुन्हा एकदा फेरविचार करावा आणि त्या मागणीचा विचार करून निर्णय द्यावा असं मला वाटतं.
खूप धन्यवाद प्रमोद, आपण वेळ दिला. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार. नमस्कार.
नमस्कार.